ईडीच्या नावाने धमकावून खंडणी मागितल्याप्रकरणी अटकेत असलेला आरोपी Hiren Bhagat याच्या चौकशीमध्ये अनेक मोठे खुलासे झालेले आहेत. या भगतच्या घरात सापडलेल्या एका मशीन गन नंतर पोलिसांनी सखोल चौकशी करायला सुरुवात केली होती आणि त्यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर झाले. हिरेनचा खार परिसरात 60 कोटीचा ड्युप्लेक्स फ्लॅट आहे. 40 कोटींची घड्याळं, जिवंत काडतुसं, 18 महागड्या गाड्या आणि मुद्देमाल जप्त करण्यात यंत्रणांना यश आलेलं आहे. अनेक राजकारण्यांना सुद्धा त्याने खंडणीसाठी फसवलेलं होतं आणि त्याचेही काही पुरावे हाती आलेले आहेत असं कळतंय. अजय माने आपल्याला अपडेट देत आहेत. अजय, नेमका या प्रकरणामध्ये कोणकोणते मोठे खुलासे झालेले आहेत?
नम्रता, नक्कीच जर आपण पाहिलं तर या प्रकरणातून आता अनेक खुलासे होत आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की MP5 म्हणजे जी मशीन गन जिला म्हटलं जातं, ती मशीन गन थेट जी आहे ते या हिरेनच्या घरातून मिळालेलं. आपण जर पाहिलं तर ही मशीन गन जी आहे ती डिफेन्स आणि फोर्सेसमध्ये किंवा युद्धस्थळी जी आहे ती वापरली जाते. पण एखाद्याच्या घरात ही मशीन गन कधी बाहेर मिळत नाही आणि ती त्याच्या घरात जी आहे ती या सगळ्या एकंदर सर्च ऑपरेशनच्या दरम्यान पाहायला मिळाली आहे. तर दुसरीकडे पुढे जाऊन जर पाहिलं तर त्याच्या घरातून 40 कोटींची घड्याळं, जिवंत काडतुसं आणि त्याचबरोबर 18 महागड्या गाड्या आणि मुद्देमाल जो तो सापडलेला आहे. त्यामुळे जर आपण पाहिलं तर एवढं सगळं असताना ED ला एवढे दिवस का लागले ह्या सगळ्यांवर लक्ष ठेवायला, हे एक महत्वाची बाब आहे.
हो होय,
तसंच आता हिरेनच्या चौकशीतून आणखी काही गोष्टी समोर, काय काय गोष्टी समोर येणार हेही पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद अजय, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.